नमस्कार, Sankalp चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपली युग म्हणजेच कालखंड याची बेसिक माहिती सांगणार आहे. आपल्या मुलांना ही माहिती नक्की एक्सप्लेन करा. प्रत्येक युगामध्ये सजीव जीवन कसे होते हे जाणून घेऊया. युगे हे काळ दर्शवतात. आपल्या हिंदू धर्मात प्रमुख 4 युग आहेत. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. या 4 युगांना चतुर्युगी असे म्हटले जाते. सतयुग. सतयुगामध्ये भगवान विष्णूंचे 4 अवतार झाले होते. मीन अवतार सजीव निर्मिती ही पाण्यातूनच झाले हे दर्शवते. कूर्मावतार उभयचर प्राणी म्हणजे पाणी आणि जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांची निर्मिती दर्शवतात. वराह अवतार जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांच्या विकासाला सुरुवात झाली आणि नरसिंह अवतारामध्ये प्राण्यांपासून मानवाची निर्मिती झाली असे म्हटले जाते. सतयुग हे गोल्डन एज म्हणून ओळखले जाते. त्यावेळी सत्य हाच धर्म होता. या युगात मानव पूर्णतः सत्यवादी, पवित्र आणि धार्मिक होते. सर्वत्र शांतता, समृद्धी आणि संतुलन होते. हा काळ सगळ्यात मोठा होता. त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये भगवान विष्णूंचे 3 अवतार झाले. वामन अवतारामध्ये वाकून चालणाऱ्या बटू मानवाची निर्मिती झाली. परशुराम अवतारामध्ये मानवाने शस्त्र निर्मिती करून त्यांचा वापर करायला सुरुवात केली. राम अवतार मानवाच्या स्थायी जीवन जगण्याला सुरुवात झाली, म्हणजे टोळी करून राहणे, स्वतःचा विकास करणे. त्रेतायुग हे सिल्वर एज म्हणून ओळखले जाते. तेव्हाही सत्य हाच धर्म होता, परंतु मानवी नैतिकता थोडी कमी झाली. थोडक्यात अधर्म, असत्य आणि लोभ यात थोडी वाढ झाली. रामायण याच युगात घडले. द्वापरयुग. द्वापरयुगमध्ये भगवान विष्णूंचे 2 अवतार झाले. कृष्ण अवतारामध्ये पशुपालन व शेतीचा विकास झाला, तर भगवान बुद्ध अवतारामध्ये धर्माचरण आणि शांतीचा उपदेश दिला गेला. हे युग ब्रॉन्झ एज म्हणून ओळखले जाते. या युगात माणसाने थोडे जास्त सत्य गमावले. या युगात लोभ, मोह आणि पाप वाढले, परंतु धर्म, सत्य आणि कर्तव्य अजूनही बऱ्याच प्रमाणात टिकून होते. महाभारत हे द्वापर युगात घडले. कलियुग. कलियुगात विष्णूंचा एकच अवतार असून तो कली अवतार म्हणून ओळखला जातो. हा एक संहारक अवतार आहे. या युगात नैतिकतेत मोठी घट झाली आणि लोभ, मोह, अहंकार, धर्म याचा प्रभाव वाढला. हे आपले आत्ताचे आधुनिक युग म्हणजेच कलियुग. हे शेवटचे युग आहे. सतयुग हे 17,28,000 वर्षांचे होते. त्रेतायुग हे 12,96,000 वर्षांचे, द्वापरयुग 8,64,000 वर्षांचे, तर कलियुग हे 4,32,000 वर्षांचे आहे. अशा प्रकारे सतयुगापासून तर कलियुगापर्यंतचा काळ हा पृथ्वीवरील मानवाची उत्पत्ती, विकास आणि अधोगती किंवा अस्त दर्शवतो. ही मी थोडक्यात दिलेली माहिती तुम्ही नक्की समजून घ्या आणि इतरांना पण सांगा. धन्यवाद.